माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मी अनिल दत्तात्रय पल्ली, solapur महानगरपालिकेचा माजी नगरसेवक आणि राष्ट्रीय गिरणी कामगार संघाचा मी माजी अध्यक्ष आहे. आम्ही या solapur मध्य विधानसभा मतदारसंघाच्या प्रचारासाठी मागील आठ दहा दिवसापासून जे फिरत आहोत, आम्हाला एक वातावरण स्पष्टपणे दिसून आलं आहे की एक ठराविक सा समाजाचे लोक ध्रुवीकरण करून आणि समाजामध्ये विषमता फैलवून काहीतरी वेगळं घडवण्याचा प्र प्रयत्न करीत आहेत. म्हणून आपण मतदार म्हणून आपली एक जबाबदारी आहे की आपण भारतीय जनता पक्षाचे जे देवेंद्र कोठे आहेत त्यांना जास्तीत जास्त मतदान कसं होईल या दृष्टीनं प्रयत्न करणं गरजेचं आहे. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की येत्या वीस तारखेला कमळ चिन्हाचं बटन दाबून प्रचंड मताने निवडून द्यावं अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो.
मी सुरेश तमशेट्टी, माजी नगरसेवक, आपल्या सोलापूरकरांना एक विनंती करण्यासाठी या ठिकाणी मी आलेले आहे. एक विनंती रूपाने आवाहन करण्यासाठी मी आलेले आहे. परंतु गेल्या प्रस्थापित गेल्या चाळीस वर्षापासून पन्नास वर्षापासून जे प्रस्थापित लोकांनी या solapur शहरावर राजकारण केलं, परंतु त्या लोकांनी solapur शहराच्या दूरदृष्टिकोनातून कुठलेही उद्योगधंदे आणण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न केलेले नाहीत आणि या, या ठिकाणी असलेल्या कामगारांचा विषय कोणी या ठिकाणी मार्गी लावलेले नाहीत. म्हणून आता आपल्याला काहीतरी बदल करण्याची वेळ आलेली आहे. आपण एक चांगला एक ज्या ठिकाणी राजकीय वारसा त्यांच्यामध्ये आहे, एक होतकरू आणि चांगला अभ्यासू एक कार्यकर्ता म्हणून आपल्याकडे उमेदवारी घेऊन आलेले आहे, ते म्हणजे देवेंद्रदादा कोठे. यांना जर आपण प्रचंड मताने जर निवडून दिला तर solapur शहर पुन्हा वैभव प्राप्त करणारा होईल अशी मला वाटतो. परंतु येणाऱ्या वीस तारखेला सर्व तमाम सोलापूरकरांना माझी विनंती आहे, आपण सर्वांनी सकाळी उठल्यानंतर कमळाच्या चिन्हावर प्रचंड मताने निवडून द्यावी, एवढंच मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो.
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक अकरा अक्कलकोट रोड येथील नगरसेवक rajkumar hanchate. ही जी निवडणूक आहे ही निवडणूक अतिशय अटीतटीची निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये संपूर्ण हिंदू समाजाला जागृत करण्याचं काम आपल्या सर्वांना मिळून करायचं आहे आणि ते आपण करावं. देवेंद्र कोठेबद्दल आता संपूर्ण मध्य मतदारसंघामध्ये प्रेम उत्पन्न झालेलं आहे आणि या प्रेमाचं रूपांतर आपण वीस तारखेला मतदानामध्ये करायचं आहे आणि तेवीस तारखेला परत एकदा आपल्याला दिवाळी साजरा करायचा आहे. आपल्या सर्व हिंदू बांधवांना मी विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये वीस तारखेला कुठल्याही प्रकारचा आळस न करता मतदान केंद्रावरती रांगा लावायच्या आहेत आणि या रांगातून आपल्याला देवेंद्र दादांना दाखवून द्यायचं आहे की संपूर्ण हिंदू समाज तुमच्या बरोबर आहे. वीस तारखेला कुठल्याही प्रकारचा आळस न करता मतदानाला जाऊन आपण प्रचंड मतांनी देवेंद्र कोठे यांच्या कमळ चिन्हासमोर बटन दाबून विजयी करायचं आहे. माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालक यांचा मतदारसंघ जरी उत्तरचा असला तरी आमच्या मध्य मतदारसंघामध्ये आमच्या आमदार लक्ष न दिल्यामुळं विजयकुमार देशमुख मालक यांनी अण्णाभाऊ साठे योजना असेल, टँकर मुक्ती खालसा योजना असेल किंवा वेगवेगळ्या ज्या शासनाच्या योजना आहेत या योजनेतून जवळपास चार ते पाच कोटी रुपये निधी आमच्या या प्रभागासाठी दिलेले आहेत. विजयकुमार देशमुख मालक यांच्यासारखा एक चांगला कार्य म्हणजे काम करणारं नेतृत्व आम्हाला साथ दिल्यामुळं या भागाचा विकास मी नगरसेवक म्हणून करू शकलो. त्यामुळं माझी विनंती आहे की शहर मध्यमध्ये देवेंद्र कोठे आणि शहर उत्तरमध्ये आमदार विजयकुमार देशमुख मालक यांना आपण मोठ्या मताधिक्याने विजयी करायचं आहे. मी भावसार समाजातील सर्व नागरिकांना विनंती करतो की आपल्या समाजाचं जास्तीत जास्त मतदान उत्तरमध्ये आहे आणि सर्व मतदान विजयकुमार देशमुख मालक यांच्याकडं करावं, कारण आपल्या समाजासाठी जी स्मशानभूमी होती या स्मशानभूमीसाठी जवळपास अडीच कोटी रुपये निधी विजयकुमार देशमुख मालक यांनी दिलेला असल्यामुळं समाजाचं एक एक कर्तव्य आहे की ज्या समाजासाठी विजयकुमार देशमुख यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे त्या त्याच्या उतराई या मतदान रूपातून आपण करावं असं मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो.
भारत मातेवर मनापासून प्रेम करणाऱ्या या सिद्धरामेश्वराच्या पुण्यनगरीतील सर्व सुजाण आणि देशप्रेमी नागरिकांना मी सुरुवातीलाच विनम्र वंदन करतो. देवेंद्र कोठेंची निवड केली. महारा देशभरात नरेंद्र, महाराष्ट्रात देवेंद्र आणि या देवेंद्राच्या सोबतीला शहर मध्यमध्ये दुसरा एक देवेंद्र राष्ट्रप्रेमानं पूर्णपणे तयार झालेला युवक आहे, त्यांचं नाव आहे या देवेंद्र कोठे. एक परंपरा घेऊन, एक भारतीय अस्मितेचा ठाण घेऊन, एक प्रतिज्ञा घेऊन एक युवक तुम तुम्हाला आणि मला आव्हान करत आहे. काय म्हणून? हिंदूनो एक व्हा. हे बटेंगे तो कटेंगे उगीच काहीतरी बोलायचं म्हणून बोलत नाही. एक राहिला तरच एक आहे. हे बोट पाच बोट वेगवेगळे दिसली तर हे कोणी असं दु दुमडून टाकू शकतं. तीच जर वज्रमूठ असेल तर कोणी तुमच्या जवळ येण्याचं हिंमत पण करणार नाही. म्हणून मित्रांनो, सर्व मतदार बंधू भगिनींनो, तुम्हाला नम्रपणे हात जोडून विनंती करतो की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये असा तरुण तडफदार हिंदुत्वाची जाण असणारा आणि ज्याच्या रक्त रक्तामध्ये भारत माते विषयीची आपुलकी आहे अशा तरुणाला आशीर्वाद द्यायचा आहे. आणि वीस तारखेला मतदान केल्याशिवाय जेवण पण करू नका. एक दिवस आपण उपाशी राहून महाराष्ट्रासाठी समर्थ नेतृत्व दिलं तर ते तो उपवास विठ्ठलाच्या एकादशीचा उपवास होईल. आणि त्यामुळे देवेंद्रांना मत द्या. दुसरा एक मतदारसंघ आहे उत्तर, त्यांना पराभवच माहीत नाही अशा विजय कुमारनी गेल्या वीस वर्षामध्ये खूप चांगलं नियोजन केलेलं आहे आणि गेल्या लोकसभेला पस्तीस हजारचं मता मताधिक्य देणारा आमचा हा तडफदार आमदार आहे. एक सिद्धेश्वरचा भक्त, सिद्धेश्वर सर्वसामान्यांचं दैवत आहे. अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित घेऊन सात नंदीध्वजाचा झेंडा मिरवणारा हे दैवत आहे आणि समाज सुधारक आहे. त्यांचा निस्सीम भक्त असलेले विजयकुमार देशमुख आहेत. त्याचबरोबर देवेंद्रजी देखील सिद्धरामेश्वरांचे भक्त आहेत आणि त्यामुळं या दोनही उमेदवारांना जिल्ह्यातले सगळे लोक येणारच आहेत, पण मी या कार्यक्षेत्रात काम करतो म्हणून तुम्हा सगळ्यांना विनंती करतो, हिंद के जवान हम, हिंद की है शान हम, हिंद के निशान को बुलंद हम किए चले. हिंद है तो जान दे, हिंद है तो प्राण दे, हिंद है तो हम सभी सहर्ष रक्तदान दे. देवेंद्र कोटेंसाठी, विजयकुमार देशमुखांसाठी आपला आशीर्वादाची वज्रमूठ वीस तारखेला आपण बजवावा आणि या उमेदवारांना विजयी करावा.
नमस्कार, मी दत्तात्रय उर्फ अप्पू कडगंची, प्रभाग क्रमांक अकरा मल्लिकार्जुन नगर इथला रहिवासी असून मी गेल्या दोन हजार दोन पासून मी राजकीय पक्षात मी सक्रिय असून मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि प्रभाग क्रमांक अकरा येथे आम्ही हिंदू रक्षक संघटनेच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून आम्ही संघटनेच्या माध्यमातून असो किंवा देवदेश धर्माच्या विचारधारा घेऊन चालणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांना सोबत घेऊन काम करत असून त्या ठिकाणी आम्ही एक हिंदुत्वाचा गड तयार निर्मिती केलेला असून त्या ठिकाणी आमच्या प्रभागातून आम्ही विधानसभेत आम्ही देवेंद्र कोठे यांना संपूर्ण प्रभागातून solapur जिल्ह्यात सगळ्यात जास्त लीड आमच्या प्रभागातून मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आणि त्या ठिकाणी भगवा झेंडा ध्वज आम्ही भारतीय जनता पार्टीचा कमळ चिन्हच फडकवणार.
जय सेवालाल, जय श्रीराम. मग संजय चव्हाण मध्य solapur एमध्ये बोल रहो छु. मग शेना शेनत्री एक विनंतीच आपण गोर बंजारा समाज आहे ना की आपण समाज अतरा लारच की आपण समाजीन विकास हे कोणती आज लगस. तो ही जे भाजप सरकार आमेलेच ही भाजप सरकार दे आपण जे धर्मगुरूचो संत सेवालाल महाराज सामकी माता याडी ओन देगा सात कोटी रुपया देतानी भव्य दिव्य मरा मंदिर बांधेच आपण पोरागडे माय. तो मन अतराज केरच की आपण जज गोर बंजारा समाज जती बी रोतम शे भळण काय करो भाजप सरकार तो जे कमळ चिन्ह वो कमळ चिन्ह जत बी खेडा पाडा कुणशे बी तांडेम रोतम शे भळताणी काय करो भाजप कमळेन चिन्ह दबा दाबताणी विजयी करो. हनु करो मत की म जावनी तू जावनी આપણો समाज घणो विकर गयो છે. शे एवढी एवढी ड्रगे एकेरे वाते कोई देख हजार दी हजार दस के ताणी एवढी एवढी धासू मत करो मत. शे समाज एक रो धर्मगुरु सेवालाल महाराज काय केमलो शे संकटित रो शे कायच की संकट हे तो शे मदत करो एकमेकेन हनुकरण केमेलोच. आणि मध्ये गो अब सध्या जे मध्य solapur में देवेंद्र राजेश कोटेकरन जे व्यक्ती हुवोच अब वो मन क्या देख गोर बंजारा समाजन विकसित करन तमने कायच તમાર मंदिरन जागाओ करन दुचू करन वचन दिनोच. वर नुसार आपण जर शे भळताणी आप सध्या मग मध्य solapur कीर्ती नगरेम रुचू मार समाजेरे पन्नास साठ घर जात तो मग पन्नास साठ घरेवरती वचन दुजू आणि जाहीर पाठिंबा दुजू की गो बंजारा समाज पुरा मतदान काहींचा शे भळ नत्त माराचा वचन दे माझा. आणि उत्तरेमाय जे विजयकुमार देशमुख जे मालकचं वो भी कट्टर भाजपचं, तो वो भी देख कीर्तीनगर जे हमार भागेमचं गोरमाटी जत रेमेलेचं रोडे वशे हेमेलीच करमेली पाणी नळे हेमेलीचं अब लढाई बिडाई काय ही तो चौकी काय ही तो शे प्रॉब्लेम सॉल्व कर रेचं. तो मारे एक विनंती छ शे गोर बंजारा समाजेन शे भळताणी वीस तारीखेन काय बी वेळ काढो आणि वीस तारीखेन आता देख कमळेर बटणे मुठा बटन दाबो आणि शेन विजयी करो आणि आपण गोर बंजारा नाम कमाव, हीच मार विनंतीच. जय सेवालाल, जय श्रीराम.
नमस्कार, मी राजू पाटील, solapur महानगरपालिकेतून जवळजवळ तेहतीस वर्ष सेवा करून सेवानिवृत्त होऊन वर्ष झाले. वीस तारखेला जी विधानसभाची निवडणूक आहे त्यावेळेला माझ्या solapur शहरातील तमाम मतदार बंधू भगिनींना माझी हात जोडून नम्र विनंती आहे की ह्या वेळेला आपण एका अभ्यासू, कर्तव्यदक्ष आणि सोलापूरकरांच्या समस्येची जाण असलेला असा जो युवक तरुण उमेदवार आहे देवेंद्र राजेश कोठे, या तरुणाला आपण कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताधिक्यानं निवडून द्यायचं, कारण आपल्या solapur शहराचा सर्वांगीण विकास करण्याचा ध्यास देवेंद्र कोठेंनी घेतलेला आहे.
मी वैजनाथ शिवशेट्टी, मल्लिकार्जुन नगर परिसरातील रहिवासी आहे आणि क- आमच्या भागामधलं सगळे टँकरमुक्त आणि क सगळीकडे लाईट आणि कॉन्क्रीट रस्ते आपले नगरसेवक hanchate सर यांनी केले आहेत. परत आपले विजयकुमार देशमुख मालक यांनीसुद्धा आपल्याला मदत केलेली आहे आपल्या भागामध्ये. परत काँग आणि आपल्या या भागामध्ये लाडकी बहीण योजना हे सगळ्यांना बी मिळालेलं आहे. येत्या वीस तारखेला देवेंद्र कोठेदादा यांना सगळ्यांनी मते घालून निवडून द्यावे एवढं विनंती.
ಶಿವಯ್ಯ ನಾಗಯ್ಯ ಸ್ವಾಮಿ, ಕೀರ್ತಿನಗರ, ಅಕ್ಕಲಕೋಟೆ ರೋಡ್, solapur. ನಮ್ಮ ನಮ್ಮ ಕೆ ಏರಿಯಾದಾಗ ರೀ ಹಂಚಾಟೆ ಸರ್ ಎಲ್ಲ ಕೆಲಸ, ಗುಡಿ, ರೋಡ, ನಳ, ಲೈಟ್, ಡ್ರೈನೇಜ್ ಒಂದು ಕೆಲಸ ಇಲ್ಲಾರ್ದೆ ಹಂಚಾಟೆ ಸರ್ ವಿಜಯಕುಮಾರ್ ದೇಶಮುಖ್ ಮಲಕ ಎರಡು ಮಂದಿ ಕಲ್ತು ಎಲ್ಲ ಕಡೆದು ನಿಧಿ ನಿಧಿ ತಂದೆ ಅನ್ನೋದೆಲ್ಲ ನಮ್ಮದು ಅಟ್ಟು ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾರ ಹಂಚಾಟೆ ಸರ್. ಯಾವುದೂ ಕೆಲಸ ಉಳಿದಿಲ್ಲ, ಉಳಿದೋದು ಭೀ ಮಾಡ್ತಾರ ಅನ್ನೋದು ನಮಗೆ ಗ್ಯಾರಂಟಿ ಅದ ರೀ. ನಮ್ಮದು ಪ್ರೇಮ ಏನದಲ್ಲ ಭಾಜಪಿ ಸರ್ಕಾರ ಸರ್ಕಾರದ ನಮ್ಮದು ಅಭಿಮಾನ ಅದ, ಹಿಂದೂತ್ವಿ ನಮಗೇನದಲ್ಲ ಅಭಿಮಾನ ಅದ. ವೀಸ್ ತಾರೀಕಿಗೆ ಎಲ್ಲರೂ ಅಕ್ಕ, ತಮ್ಮ, ಅಣ್ಣ, ತ ಅಣ್ಣ ತ ಅಪ್ಪ ಎಲ್ಲರೂ ಕಲ್ತು ವೀಸ್ ತಾರೀಕಿಗೆ ವಿಜಯಕುಮಾರ್ ದೇಶಮುಖ್ ಮಲಕರಿಗೆ ಮತ್ತೆ ಅನ್ನೋದಿಲ್ಲ ಮಧ್ಯೆ ನಮ್ಮ ಕೋಟೆ ಸಾಹೇಬ್ರಿಗೆ ಇವ್ರಿಗೆ ಅನ್ನೋದಿಲ್ಲ ಮತದಾನ ಹಾಕಿ ಎಲ್ಲರೂ ಏನೋದಿಲ್ಲ ಜಯಿಸಿ ಜಯಸಿರ್ಲಿ ಎಲ್ಲರೂ ಅನ್ನೋದಿಲ್ಲ ಮತ ಹಾಕಿ ಗೆಲ್ಲಿಸ್ಕೊಂಡು ತೊಗೊಂಡು ಬರ್ರಿ ಕಮಲಕ್ಕ.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.